या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर बघा, 9600 रुपये जे आहे तर त्या बहिणींच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. संपूर्ण जी माहिती आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे ताईंनो, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, महाराष्ट्रातील राज्यातील महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याच्या उद्देशाने राज्य सरकारकडून सुरू केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हा एक महत्त्वाचा उपक्रम ठरलेला आहे. या योजनेद्वारे आर्थिक स्वावलंबन मिळवून देण्यासाठी महत्त्वाचे पाऊल उचलले जात आहेत. तर या लेखात आपण बघा योजनेची माहिती, अंमलबजावणी आणि तिचा राज्यातील महिलांवर कसा परिणाम होत आहे हे सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बघा, तर सर्व ताईंनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला महाराष्ट्रातील महिलांकडून मोठा प्रतिसाद मिळालेला आहे. आतापर्यंत योजनेतील ऑनलाईन व ऑफलाईन मिळून जवळपास 3 कोटीपेक्षा बघा 3 कोटीपेक्षा जास्त महिलांनी अर्ज दिलेला आहे. बघा किती, 3 कोटी. ठीक आहे, तर बघू शकता तुम्ही इथं आता 3 कोटी अर्ज प्राप्त झालेले आहेत. तर त्यामध्ये तुम्ही बघू शकता की जे आता 2 कोटी 34 लाख महिलांचे जे अर्ज मंजूर करण्यात आलेले आहेत, त्यात या योजनेसाठी महिलांमध्ये मोठी जागरूकता आणि विश्वास निर्माण झालेला आकडेवारी दर्शवते. बघा, त्यामुळे तुम्ही बघू शकता की लाडकी बहीण योजनेअंतर्गत तर महिलांच्या उत्साहामुळे आणि वाढत्या मागणीमुळे अर्ज सादर करण्याची अंतिम जी मुदत होती तुमची 15 ऑक्टोबर 2024 पर्यंत वाढवण्यात आली होती. तर या मुदतीदरम्यान बघा अनेक महिलांनी आपले अर्ज ऑनलाईन पद्धतीने सादर केले आहेत. सादर केलेल्या अर्जावरील मंजुरी प्रक्रिया जी डिसेंबर महिन्यात पूर्ण होईल असे सरकारने जाहीर केलेले होते. बघा, आणि या निर्णयांमुळे जास्तीत जास्त महिला पात्र आहेत, योजनेचा लाभ मिळणार आहे. बघा, तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील सर्व बहिणींना आणि सर्व ताईंनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तर तुम्हाला 9600 आणि या योजनेअंतर्गत लाभ आणि आर्थिक मदत तुम्हाला मिळणार आहे. बघा, ज्या महिलांचे अर्ज मंजूर झालेले आहेत अशा, परंतु त्यांना अद्याप कोणत्याही हप्ता मिळालेला नाही. बघा, त्यांना कोणताही हप्ता मिळालेला नाही, एकही रुपया त्यांना मिळालेला नाही. तर अशा महिलांसाठी बघा, त्यांच्यासाठी सरकारने महत्त्वपूर्ण घोषणा केलेली आहे. ती म्हणजे बघा, या महिलांना एकूण 9600 रुपये लाभ दिला जाणार आहे. बघा, तर टोटल त्यांना डायरेक्ट 9600 रुपये दिले जातील. तसेच बघा, जी तुमची उर्वरित रक्कम आहे ती 5 हप्त्यांसाठी 7500 रुपये डिसेंबर महिन्यातील वाढीव हप्ता 2100 रुपये मिळणार आहे. बघा, अगोदर तुम्हाला 7500 होते, तर तुम्हाला वाढीव 2100 रुपये मिळणार आहे. आणि सध्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लाभ वितरणाची प्रक्रिया तात्पुरती थांबवण्यात आलेली आहे. परंतु सरकारने आश्वासन दिले आहे की पुन्हा सत्तेत आल्यानंतर आम्ही प्रत्येक लाभार्थी महिलेला दरमहा 2100 रुपये देणार आहोत. बघा, 2100 रुपये इथला एवढी तुमची रक्कम तुम्हाला दिली जाणार आहे. आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्रातील महिलांसाठी आर्थिक मदतीचा महत्त्वाचा स्रोत ठरलेली आहे बघा. या योजनेमुळे लाखो महिला ज्या आहेत त्या आर्थिक आधार मिळालेला आहे, परिणामी त्यांच्या जीवनशैलीत सकारात्मक बदल घडून येत आहेत बघा. त्यामुळे बघा लाडकी बहीण योजनेअंतर्गत आणि या योजनेच्या माध्यमातून बघा महिलांना स्वावलंबी बनवण्याचे उद्दिष्ट साध्य होत आहे. महिलांचा आत्मविश्वास वाढला असून त्यांनी आपल्या कुटुंबाचा आर्थिक आधार होण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावायला सुरुवात केलेली आहे बघा. आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही केवळ आर्थिक मदतीपुरता मर्यादित नसून महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी एक ठोस पाऊल आहे. ही योजना महिलांसाठी सक्षम बनवण्याबरोबरच त्यांना समाजात एक वेगळी ओळख निर्माण करण्याची संधी देत आहे बघा. तर सरकारने घेतलेली ही महत्त्वाची योजना महाराष्ट्रातील महिला वर्गासाठी खऱ्या अर्थाने आशेचा किरण ठरलेली आहे बघा. लाडकी बहीण योजनेमुळे बहुतेक महिला ज्या आहेत तर त्यांना चांगल्या पद्धतीने लाभ मिळालेला आहे आणि गरीब महिलांनासुद्धा आणि कुटुंबातील ज्या महिला आहेत तर त्यांना स्वावलंबनासाठी. तर बघा लाडकी बहीण योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील सर्व ताईंनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तर ज्यांना पण 1 रुपया पण त्यांना खात्यामध्ये जमा झालेला नाही तर त्या सर्व ताईंना 9600 रुपये डायरेक्ट त्यांना मिळणार आहेत. तर बाकीच्यांना 7500 रुपये आलेले आहेत आणि उर्वरित ज्या ताई आहेत, बहिणी आहेत तर त्यांना 2100 रुपये येणार आहेत बघा. तर अशा पद्धतीने अगोदर 1500 होते, नंतर त्याच्यात 600 वाढ करण्यात आली. तर अशा पद्धतीने बघा सरकार कोणतंही आलं तरी सर्व ज्या बहिणी आहेत, ताई आहेत तर त्यांचाच फायदा होणार आहे. कारण बघा, कारण तुम्हाला सांगतो मी, कारण हे पण सरकार आलं आणि ते पण सरकार आलं तर तुम्हाला डायरेक्ट अजून 3000 रुपये महिना तुम्हाला मिळणार आहेत. कारण ते महालक्ष्मी योजना ते राबवत आहेत आणि या महालक्ष्मी योजनेअंतर्गत सर्व महिलांना हे पैसे डायरेक्ट त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर त्यांनी पण घोषणा केलेली आहे महाविकास आघाडी सरकार, महायुती सरकार यांनी. तर अशा पद्धतीने बघा दोन्ही सरकारे मोठमोठे घोषणा करत आहेत. लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे बघा. तर सरकार कोणतेही आले तर त्यांचा फायदाच फायदा आहे बघा. काय आहे? फायदाच फायदा आहे. आणि सर्व बहिणी आता खुशी झालेल्या आहेत, आनंदी झालेल्या आहेत, कारण त्यांच्यासाठी खूप दिवसांनी आता मोठी संधी मिळालेली आहे आणि जास्तीत जास्त महिलांच्या नावानेच योजना चालू झालेल्या आहेत बघा. लखपती दिदी झाली, उज्ज्वला योजना झाली, भरपूर अशा काही योजना आहेत, अन्नपूर्णा योजना आहे, लाडकी बहीण योजना, बचत गटासाठी त्यांना लखपती दिदी बनण्याचे स्वप्न पण पूर्ण होत आहे. तर त्यांना मोठमोठ्या योजनासुद्धा त्यांना लागू केल्या जात आहेत. उज्ज्वला योजना, तर अशा भरपूर काही योजना आहेत त्या महिलांसाठी फायदेशीर ठरलेल्या आहेत आणि लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे बघा. तर त्यांना खूप मोठी रक्कम ही मिळणार आहे आणि खात्यात सर्व बहिणींना हे पैसे जमा होणार आहेत बघा. 9600 रुपये त्यांना हे डायरेक्ट खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्यामुळे ज्यांनी आपले रेशन कार्ड आहे बघा, ज्यांनी आपले रेशन कार्ड आहे तर त्याचे eKYC ज्यांनी केलेले नसेल तर त्या सर्व बहिणींनी हे काम व्यवस्थित करून घ्या, कारण हे काम झाल्यानंतरच तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत, अन्यथा तुम्हाला हे पैसे 1 रुपया पण मिळणार नाहीत. आधार, DBT आणि eKYC हे 2-3 कामं जर तुम्ही व्यवस्थित केले तर तुमच्या खात्यामध्ये 100% हे पैसे येणार आहेत बघा.
त्यामुळे चिंता करू नका आणि काळजी करू नका. सर्व ताईंनी हे कामं 2-3 कामं व्यवस्थित करून घ्या. बघा ताईंना, तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात, त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला. तुम्हाला अशाच सरकारी योजनांसंदर्भात नवीन माहिती आणि नवीन अपडेट आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असते. त्यामुळे ताईंना तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला आणि तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारा. व्हिडिओ आवडलाच असेल तर चॅनलला एक लाईक जरूर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रांपर्यंत, नातेवाईकांपर्यंत जास्तीत जास्त या व्हिडिओला तुम्ही लाईक करा आणि शेअर करा आणि व्हायरल करा. भेटूया ताईंनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स.